श्री Guru Deva Datta. Hindu धर्मशास्त्रानुसार देवाच्या पूजेमध्ये जपमाळेला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. जवळजवळ सर्वच धर्मा धर्मांमध्ये जपमाळेचा वापर केला जातो. देवी देवतांच्या मंत्रजपाच्या वेळी केवळ मोती, प्रवाळा, शंख, हळद, वैजयंती, रुद्राक्ष, तुळस, स्फटिक इत्यादींनी बनवलेल्या हारांचा वापर करणे लाभदायक ठरते. जप करण्यासाठी जी माळ उपयोगात आणली जाते त्यामध्ये एकशे आठ मणी असून त्यातला एक मेरुमणी असतो. तर काही जपमाळ कमी मण्याचीही असतात. एखादा जपमाळ तेवीस किंवा सत्तावीस मण्याचीही असू शकते. जपमाळेत मेरुमण्याच्या नंतरच्या मण्यापासून जपाला सुरुवात केली जाते आणि मी मेरुमण्याला थांबवली की जपाची एक फेरी पूर्ण झाली असे समजते. देवाच्या स्मरणासाठी मंत्र जप हा सर्वश्रेष्ठ उपाय असून पुराणात काळापासून तपस्वी, ऋषीमुनी, संत हाच उपाय करायचे. जपमाळेशिवाय मंत्रजपाचे फळ प्राप्त होऊ शकत नाही. जपमाळामध्ये चमत्कारिक प्रभाव असतो. जपमाळेने एखाद्या मंत्राचा जप केल्यास कोणतेही कठीण कार्य सिद्ध होते. जप करण्यासाठी रुद्राक्षाची माळ सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे. रुद्राक्ष साक्षात महादेवांचे प्रतीक आहे. रुद्राक्षाचे मूळ भगवान शिवाच्या अश्रूमधून होते. शिवपूजेत रुद्राक्षाचे विशेष महत्त्व आहे आणि रुद्राक्षाच्या माळेचा उपयोग केवळ भगवान भगवान शंकराच्या मंत्रो मंत्रोच्चारासाठीच नाही तर इतर देवता देवतांच्याही जपासाठी केला जातो. रुद्राक्षामध्ये सूक्ष्म किटाणू नष्ट करण्याची शक्ती असते. रुद्राक्ष वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून सा साधकांच्या शरीरात पोहोच पोहोचवते. बिल्वमाळ जर तुमच्या कुंडलीत सूर्य अश अशक्त आणि अशुभ फल देणारा असेल तर त्यांची शुभ शुभ फळं मिळण्यासाठी बेलाच्या लाकडाच्या माळेवर त्याच्या मंत्राचा जप करावा. बिल्वाच्या मा माळाने सूर्य मंत्राचा जप केल्याने सूर्यदेवता कृपा होते. बेल बेलाच्या लाकडाची माळ माणिकाच्या माळेसारखीच शुभ फल देते.
वैजयंती माळ भगवान श्रीकृष्णाला अतिशय प्रिय आहे. असे मानले जाते की अशा स्थितीत जर तुम्ही कान्हाचे अनन्य भक्त असाल आणि त्यांची पूजा अर्चा करून त्यांचा आशीर्वाद लवकर मिळा मिळवायचा असेल तर वैजयंती माळेने जप करावा. शनिदेवाच्या पूजेसाठी वैजयंती माळ शुभ मानली जाते. कमळाची माळ देवी लक्ष्मीच्या पूजेसाठी वापरतात. व्यावसायिक प्रगती आणि धनधान्य प्राप्तीसाठी इच्छा पूर्ण करण्यासाठी विशेषतः लक्ष्मीच्या पूजेमध्ये कमळाच्या बियांची माळ वापरली जाते. तुळशीची माळ श्रीहरी श्रीहरीची साधना करण्यासाठी तुळशीची माळ अतिशय उत्तम मानली जाते. तुळशीला विष्णुप्रिय असेही म्हणतात. जर तुम्हाला भगवान विष्णू किंवा त्यांचे अवतार भगवान श्रीराम आणि श्रीकृष्ण यांची पूजा करायची असेल तर तुळशीच्या माळाने जप करावा. जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. डाव्या हाताने माळेला स्पर्श करू नये. नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये. माळेवर जप करताना मण्याचा आवाज करू नये. जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणी ठेवावी. गोमुखीने केलेला जप उजव्या हाताने वस्त्र आवरण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बा बांधापासून मुक्ती मिळते. बोटाच्या साहाय्याने केलेला जप, अंगठ्याने जप मोक्षप्राप्ती होते. तर्जनीने जप शत्रुनाश होतो. मध्य मध्यमेने जप धनप्राप्ती होते. अनामिकेने जप शांती प्राप्त होते. करंगळीने जप सुंदरता प्राप्त होते. आणि जपाची सुरुवात मेरुमण्यापासून करावी, मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नये. जप पुढे चालू ठेवायचा असल्यास उलट क्रमाने पुन्हा मेरुमण्याकडे यावे. जपाची शास्त्रीय पद्धत. मधल्या बोटांच्या मधल्या पेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब देऊन मणी शरीराच्या दिशेने ओढणे. या प्रक्रियेमुळे विद्युत शक्तीची निर्मिती होते. अंगुष्ठमध्यमायोगात्सर्व सिद्धिप्रसादने मंत्रमहार्णव अंगठा मध्यमेनु जप केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होते. जप पूर्ण झाल्यावर माळ जमिनीवर न ठेवता ताम्हणात किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी. तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेत सहज कुणाच्याही दृष्टीस पडेल अशी न ठेवता लाकडाच्या, चांदीच्या किंवा हस्तिदंताच्या डब्बीमध्ये ठेवावी. ही माळ पूर्वी कोणीही वापरली नसावी. वरील माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद.